कल्याण गुन्हे शाखा घटक तीन युनिटमध्ये कार्यरत पोलीस शिपाई मिथुन राठोड यांना कल्याण कोळशेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नेतवली चक्कीनाका परिसरात राहणारा एक इसम विनापरवाना गावठी पिस्तूल आणि काडतुसे बाळगत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून बिंदास अनंता म्हात्रे वय वर्ष छत्तीस याला कल्याण कोळसेवाडी परिसरातून ताब्यात घेत त्याच्या राहत्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडून एक देशी पिस्तूल, मॅगझिन, दोन जिवंत काडतूस आणि एक काडतुसाची पुंगळी असा बासष्ट हजारांचा शस्त्रसाठा केला जप्त आहे. मॅगझिन, दोन जिवंत काडतूस आणि एक काडतुसाची पुंगळी असा बासष्ट हजारांचा शस्त्रसाठा जप्त केला आहे. बिंदास म्हात्रेवर भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस तसेच मुंबई पोलीस कायदा कलम सदतीस एक, एकशे पस्तीस अन्वये कोळशेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत हे पिस्तूल कुठून आणले व कशासाठी आणले याचा तपास सुरू केला आहे.
आरोपी जो आहे तो बिंदास म्हात्रे म्हणून आरोपी आहे. याला चक्कीनाक्या कल्याण या ठिकाणून ताब्यात घेतलेला आहे. आम्हाला एक इन्फॉर्मेशन होती की याच्याकडे बेकायदेशीर गावठी कट्टा आहे. त्या अनुषंगानं आम्ही सापळा कारवाई करून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडे एक देशी गावठी बनावटीचा कट्टा मिळालेला आहे.
तर यापूर्वी या आरोपीकडे काही गुन्हे आहेत का त्याच्या संदर्भात?
त्याच्या बाबतीत आता त्यांनी पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे. रिमांडच्या अनुषंगानं चौकशीमध्ये काही पुढे येते का त्या बाबतीत तपास चालू आहे.
या कट्टा तो कशासाठी वापरत होता? तुम्हाला देत होता काही कशासाठी आणला होता?
सध्या तरी त्याच्या बाबतीतची माहिती घ्यायचं चालू आहे का, कारण एक दिवस पी सी मिळालेली आहे, त्या पी सीमध्ये बाकीच्या गोष्टी तपासात निष्पन्न होतील.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.